नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण वजन कमी करण्यासंदर्भात म्हणजे की पोटावरची चरबी कमी करण्यासंदर्भात जिऱ्याचं पाणी, जसं की आपल्या किचनमध्ये जिरे हे असतातच, तर त्याचा आपण उपयोग करून आपल्या पोटावरची चरबी कमी करू शकतो. या संदर्भातली संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर म्हणजे वाढलेल्या वजनामुळे, लठ्ठपणामुळे आजकाल कित्येक तरी लोक त्रस्त आहेत. अनेक प्रयत्न करूनही त्यांना वजन कमी करण्यात काही यश मिळत नाही. बरं, कसं बसं वजन कमी झालं तरी पोटाभोवती साचलेली चरबी कमी करणं खूपच अवघड जातं. पण आपणही अशाच लोकांपैकी असाल तर आपण आहारात जिरे म्हणजे की जिरे पाण्याचा समावेश केलाच पाहिजे. भारतात जिरे पाणी पचन म्हणजे की मेटाबॉलिझम आणि पोटाच्या आरोग्यासाठी पूर्वीपासून प्यायला जातं. मात्र जेव्हा त्यात मध घालून प्याल तेव्हा त्याचं फायदे आणखीन वाढतात. खास करून बेली फॅट म्हणजेच पोटावर वाढलेली चरबी कमी करण्यासाठी हा एक प्रभावी घरगुती उपाय मानला जातो. चला तर आता जिरे पिण्याचे फायदे आणि ती योग्य पद्धत कशी आहे ती बघणार आहोत. तर मंडळी, मेटाबॉलिझम वाढवण्यास मदत करतं. जसं की जिऱ्याचं पाणी मेटाबॉलिझम वाढवण्यास मदत करतं, म्हणजे की मेटाबॉलिझम हे शरीरातील कॅलरी जाळण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. जिऱ्यातील काही घटक पचन एन्झाईम्सची क्रिया सुधारते, ज्यामुळे अन्न अधिक चांगल्या प्रकारे पचन होतं. एक चमचा जिऱ्यात फक्त 8 कॅलरीज असतात, म्हणजेच जिरे पाणी आहारात अतिरिक्त कॅलरीज न वाढवतात अनेक आरोग्यदायी फायदे देतं. जसं की जिरे पाण्याचे फायदे, जसं की जिऱ्यात डिटॉक्सिंग गुण असतात. जिरे पाणी शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास आणि अतिरिक्त पाणी साचणे कमी करण्यास मदत करतं, जे अनेकदा पोटाभोवती सूज म्हणून दिसतं. मंडळी, जिऱ्यातील आवश्यक तेल म्हणजे की पचन एन्झाईम्सच्या रिलीज होण्यासंबंधात मदत करतं आणि गॅस्ट्रिक ज्यूस सक्रिय करून पचन सुधारतं. तसंच पचनसंस्थेतील सूज कमी करतात, ज्यामुळे पोट फुगणे आणि गॅसची तक्रारी कमी होतात. International journal of medical research and health सायन्समध्ये प्रकाशित एका अभ्यासानुसार जिऱ्यात अँटी डायबिटिक गुणधर्म होतो. ते इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी सुधारू शकते आणि ग्लुकोजचे शोषण कमी करते. यामुळे जेवणानंतर रक्तातील साखर अचानक वाढत नाही. जिऱ्यात अँटीमायक्रोबियल आणि अँटीऑक्सिडंट्स गुणधर्म असतात, जे मुरूम कमी करण्यास आणि त्वचेला फ्री रेडिकल्सपासून संरक्षण देतात. तसेच त्या व्हिटॅमिन ई सारखा अँटीऑक्सिडंट्स असतात, जे त्या त्वचा निरोगी ठेवतात आणि वृद्धत्वाचे लक्षणं कमी करतात. तर मंडळी, मधासोबत जिरे म्हणजे की पाणी कसे बनवावे? तर मंडळी, 1 ते 2 चमचे जिरे रात्री एका ग्लासात पाण्यात भिजवत ठेवा. सकाळी हे पाणी 5 ते 10 मिनटं उकळा आणि नंतर गाळून घ्या. यानंतर यात 1 चमचा मध घालून उपाशीपोटी प्या. रोज हा उपाय केला तर काही दिवसामध्ये आपल्याला फरक दिसू लागेल. तर म्हणजे अशा स्वरूपामध्ये तुम्ही तुमच्या घरी, तुमच्या किचनमध्ये ह्या गोष्टी करू शकता. तर मंडळी, हे होतं जिऱ्या संदर्भातली छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. धन्यवाद.